श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता 31 मार्च रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त बऱ्याच सेवेकऱ्यांनी 108 दिवसांची, 21 दिवसांची वेगवेगळी सेवाही सुरू केलेली असेल. प्रत्येक स्वामी सेवेकरी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला जमेल तशी सेवाही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करत असेल. ज्या भक्ताला जशी सेवा करायला जमत असेल तशी सेवा स्वामी समर्थ महाराजांची तो करत असेल. आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन हा प्रत्येक स्वामी सेवेकरीसाठी एक दिवाळ सणाप्रमाणेच अत्यंत खास असा आहे. स्वामी समर्थ महाराज हे प्रत्येक भक्तासाठी सर्वस्व आहेत. स्वामी महाराज या ब्रह्मांडाचे नायक आहेत. संपूर्ण सृष्टीचे चालक, मालक, पालक आहेत. स्वामी महाराजांची सेवा करणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या प्रपंचाचा भारा स्वामी समर्थ महाराज स्वतः सांभाळत असतात आणि म्हणून आपण स्वामी समर्थ महाराजांचं काहीतरी देणं लागत असतो. म्हणून आपल्या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण आपल्या स्वामी महाराजांच्या चरणी प्रत्येकाने आपल्याला जमेल तशी सेवाही त्यांच्या चरणी रुजू करायची आहे. आपल्या स्वामींसाठी आपल्याला सर्वांना सेवाही करायची आहे. 21 दिवसांची सेवा करणं ज्यांना कोणाला जमलं नसेल तर त्यांनी 11 दिवसांची किंवा 7 दिवसांची सेवाही करायची आहे. जरी तुम्हाला इतर वेळेस स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायला जमत नसेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्हालाही 11 दिवसांची किंवा 7 दिवसांची प्रभावी सेवा करण्याची सुवर्ण संधीही प्राप्त झालेली आहे. आणि तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त 11 दिवसांची ही अत्यंत प्रभावी सेवा कराल तर तुम्हाला स्वामींचा कृपाशीर्वाद हा तर मिळेलच आणि त्यासोबतच स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. स्वामी समर्थ महाराज संकटाच्या वेळी प्रत्येक भक्ताच्या पाठीशी कायम उभे असतात. त्यामुळे आपण ठरवायचं आहे की आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची किती आणि कशी सेवा करायची आहे. स्वामी महाराज एकदा ज्या भक्ताचं बोट आपल्या हातामध्ये धरतात तर ते बोट स्वामी समर्थ महाराज आयुष्यभर सोडत नाही. फक्त आपण स्वामींची सेवा करणं हेच अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तसंच आपल्यावर कितीही मोठं संकट येवो तरीसुद्धा स्वामींवरचा विश्वास हा आपला कायम असला पाहिजे. आणि स्वामींची सेवा करताना पूर्ण विश्वासाने, श्रद्धेने आणि भक्तिभावाने आणि मनोभावे आपण स्वामींची सेवाही केली पाहिजे. तर ज्यांना खूप इच्छा असूनसुद्धा इतर वेळेस स्वामी समर्थ महाराजांची काहीच सेवा करायला जमत नसेल तर त्यांनी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त 11 दिवसांची ही अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. तर 11 दिवसांची ही अत्यंत प्रभावी सेवा कोणती आहे आणि ही सेवा आपल्याला कशी करायची आहे, या सेवेचे नियम अटी काय आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामी सेवेला नक्की सुरुवात करा.
चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि अशी कोणती 11 दिवसांची अत्यंत प्रभावी स्वामी सेवा आपल्याला करायची आहे याबद्दल जाणून घेऊया. जर तुमच्या मागे खूप संकट लागलेले असतील, तुम्ही खूप अडचणीत असाल, नोकरीमध्ये तुमची हवी तशी प्रगती होत नसेल, तुम्ही करत असलेल्या नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील किंवा मग विवाहित दाम्पत्याला संतान सुख हे मिळत नसेल किंवा मग विवाहयोग्य मुलामुलींच्या विवाहामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतील किंवा जर तुम्हाला आरोग्याच्या काही तक्रारी असतील, तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक अडचणी या निर्माण झालेल्या असतील, संकट जर तुमच्या मागे हात धुवून लागलेले असतील आणि तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये काय करावं हे समजत नसेल तर तुम्ही यासारख्या सर्व समस्यांमधून तुम्हाला सुटका मिळावी यासाठी स्वामी समर्थ महाराजांची ही 11 दिवसांची अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. या सेवेमुळे तुमच्या या सर्व समस्या नक्की दूर होतील. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला प्रत्येक समस्येतून बाहेर निघण्याचा मार्ग नक्की दाखवतील. स्वामी समर्थ महाराज तुमच्या पाठीशी कायम उभे राहतील. तुम्ही केलेल्या स्वामी सेवेमुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. पण फक्त सेवा करताना स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास आपल्याला ठेवायचा आहे आणि पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि मनोभावे स्वामी महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे. एकदा का तुम्ही स्वामी सेवेला सुरुवात केली तर सर्व चिंता काळजी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांवर सोडायची आहे आणि स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. आपलं मन हे संपूर्णपणे स्वामींच्या सेवेमध्ये गुंतवायचं आहे. ज्यांना अजिबातच वेळ मिळत नसेल पण त्यांना काहीतरी सेवा करायची आहे तर अशा व्यक्तींनी सकाळी थोडंसं लवकर उठायचं आहे आणि या 11 दिवसांमध्ये आपली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे. कारण या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण जी काही सेवा स्वामींच्या चरणी रुजू करू तर त्या सेवेचे फळ स्वामी महाराज आपल्याला योग्य वेळ आली की नक्कीच देत असतात. म्हणून निदान या 11 दिवसांमध्ये तरी सकाळी लवकर उठून तुम्ही सेवा नक्की करा. स्वामी समर्थ महाराज आपल्याला नेहमी भरभरून देत असतात आणि म्हणूनच आपण सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचं काहीतरी देणं लागत असतो. म्हणून स्वामी महाराजांची प्रकट दिनानिमित्त आपण सेवाही नक्कीच करायची आहे. तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही 11 दिवसांची सेवा तुम्ही 21 तारखेपासून सुरू करायची आहे. 21 मार्च ते 31 मार्च या 11 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही ही सेवा करायची आहे. 11 दिवसांची ही सेवा केल्यानंतर या सेवेचं उद्यापन सुद्धा आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांना त्यांच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने या सेवेचे उद्यापन तुम्ही करायचं आहे. तर आता 11 दिवसांच्या या सेवेमध्ये आपण कोणती सेवा करायची आहे तर यामध्ये स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 11 पारायण या 11 दिवसांमध्ये आपल्याला करायचे आहे. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय आहेत.
हे संपूर्ण अध्यायाचं पठण तुम्हाला एकाच बैठकीमध्ये करायचं आहे आणि एकाच दिवसामध्ये संपूर्ण 21 अध्यायांचं पठण तुम्ही एकाच बैठकीत जेव्हा कराल तर तेव्हा तुमचं स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण हे पूर्ण होईल. या पद्धतीने रोज स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील 21 अध्यायांचं पठण करून तुम्ही या पद्धतीने 11 दिवसांमध्ये 11 पारायण स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची करू शकता. स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ तुमच्याकडे कुठल्याही प्रकाशनाचा असला तरीसुद्धा तुम्ही त्याचं पारायण या 11 दिवसांच्या सेवेमध्ये करू शकता. आता या 11 दिवसांच्या सेवेमध्ये ज्या महिलांचा मासिक धर्म असेल तर ते 4 दिवस लक्षामध्ये घेऊन तुम्ही ही सेवा आधीच सुरू करायची आहे, म्हणजे अगदी उद्यापासून सुरू केली तरीसुद्धा चालेल. आणि जर समजा काही कारणास्तव तुमची सेवा ही मध्येच 1-2 दिवस नाही झाली, स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत तुमची ही 11 दिवसांची सेवा जर पूर्ण झाली नाही तर हीच सेवा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानंतर सुद्धा पुढे पूर्ण करू शकतात. असं काहीही नाही की ही सेवा तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवसापर्यंतच पूर्ण करायची आहे, असं काहीही नाही. या सेवेला तुम्ही सुरुवात ज्या दिवशी तुम्ही माझा हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून केली तरीसुद्धा चालेल किंवा त्याच्या दुसऱ्या दिवसापासून केली तरीसुद्धा चालेल. आणि स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या नंतरसुद्धा तुमची पारायण पूर्ण झाली तरीसुद्धा चालतील. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण पूर्ण करण्यासाठी 1 ते 1.5 तास हा लागत असतो आणि तुम्ही नवीनच हा ग्रंथ जर वाचत असाल तर तुम्हाला 2 तास लागू शकतात. स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करणं ही स्वामी समर्थ महाराजांची अत्यंत आवडती आणि प्रभावी सेवा आहे, कारण स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ स्वामी महाराजांचा आत्मा आहे आणि 11 दिवसांच्या या प्रभावी सेवेमध्ये ही सेवा आपण सर्वांनी जरूर रुजू करायची आहे. आणि स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण हे आपल्याला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचं आहे. आणि जर तुम्हाला खाली बसण्याचा काही त्रास होत असेल, सलग जर तुमच्याकडनं 1-1.5 तास हे खाली बसवलं जात नसेल किंवा तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील, तुम्हाला जर त्यांना मध्येच बघावं लागत असेल तर मग तुम्ही 2 बैठकींमध्ये हे पारायण पूर्ण केलं तरीसुद्धा चालेल. पण शक्यतोवर हे पारायण पूर्ण करण्यासाठी एकाच बैठकीमध्ये ते पूर्ण करावं असं महत्त्वाचा नियम आहे. हे पारायण पूर्ण करण्यासाठी अशीच वेळ तुम्ही निवडा की ज्या वेळेमध्ये तुम्हाला हे पारायण एकाच बैठकीमध्ये शांतपणे वाचून ते पूर्ण करता येईल. त्याचप्रमाणे पुढची प्रभावी सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी किंवा 1 माळी जप करणं होय. तुम्हाला जर श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करणं शक्य असेल तर 11 माळी करा, नाहीतर 1 माळ जरी केली तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला दिलेला तारक मंत्र याचासुद्धा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. हा मंत्र तुम्हाला 11 वेळा रोज 11 दिवसांच्या सेवेमध्ये पठण करायचा आहे. तुम्हाला जर जमत असेल तर 11 वेळा तारक मंत्र पठण करा, नाहीतर 1 वेळा पठण केला तरीसुद्धा चालेल.
तर या अत्यंत प्रभावी तीनच सेवा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त 11 दिवसांच्या सेवेमध्ये करायच्या आहेत. ज्या महिलांना ही सेवा करत असताना मासिक धर्म येईल तर मासिक धर्माचे दिवस पूर्ण झाल्यानंतर ही सेवा त्यांनी पुढे लगेच कंटिन्यू करायची आहे. किंवा जर ज्यांना ही सेवा करत असताना सुतक येईल तर त्यांनी तुमचे सुतकाचे दिवस पूर्ण झाल्यावर, सुतक फिटल्यावर ही सेवा पुन्हा कंटिन्यू करू शकतात. आणि जर तुमच्याकडनं एखाद्या दिवशी सेवा झाली नाही, तुम्हाला अचानक कुठेतरी बाहेरगावी जावं लागलं तर त्या दिवशी तुम्ही ही सेवा नाही केली तरीसुद्धा चालेल, पण दुसऱ्या दिवशी तुम्ही दोनदा सेवा करून तुमचा राहिलेला दिवस हा भरून काढायचा आहे. तुमची राहिलेली सेवा ही दुसऱ्या दिवशी तुम्ही पूर्ण करायची आहे. तर ही सेवा करत असताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत? तर ही सेवा करत असताना आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे आणि परान्न हे सुद्धा आपल्याला चुकूनही खायचं नाही आहे. तुम्ही जर संकल्पयुक्त ही सेवा करत असाल तर तुम्हाला पहिल्याच दिवशी या सेवेचा संकल्प हा करावा लागेल आणि संकल्पामध्ये तुम्हाला ही सेवा तुम्ही किती दिवस करत आहात आणि तुमची कुठली इच्छा पूर्ण होण्यासाठी करत आहात हे सांगून तुम्हाला संकल्प हा करायचा आहे. आणि ही सेवा सुरू असताना ब्रह्मचर्याचं पालन करण्याची काहीच गरज नाही आणि शक्य झाल्यास ही सेवा करताना वाचनाची वेळ ही एकच ठेवण्याचा प्रयत्न करा आणि दिवसभरामध्ये तुम्ही या सेवा केव्हाही तुमच्या वेळेनुसार करू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ तुम्हाला सोडून द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये ही या सेवा केव्हाही करू शकतात. आणि तसंच तुम्ही ही सेवा करत असताना उपवास करण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. आणि तुमची जर 11 दिवसांच्या या सेवेमध्ये पूजेची मांडणी करण्याची इच्छा असेल तर तुम्ही करू शकतात, अन्यथा या पूजेची मांडणी तुम्ही नाही केली तरीसुद्धा चालेल, फक्त सेवा केली तरीसुद्धा चालेल. तर या सेवा सुरू करण्याच्या आधी तुम्हाला आदल्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जर जाता आलं तर तिथे जायचं आहे आणि स्वामी महाराजांना नारळ आणि खडीसाखर हे अर्पण करायचं आहे आणि स्वामी महाराजांना मुजरा करून विनंती करायची आहे की मी अशी अशी सेवा ही सुरू करणार आहे, तर स्वामी महाराज तुम्ही ही सेवा माझ्याकडनं पूर्ण करून घ्या, अशी प्रार्थना तुम्हाला स्वामी महाराजांना करायची आहे आणि त्यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. या सगळ्या सेवा जर तुम्हाला करणं शक्य असेल तर तुम्ही या सगळ्या सेवा करू शकतात, नाहीतर या तिन्ही सेवांपैकी एक सेवा तुम्ही केली तरीसुद्धा चालेल. तर स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त अत्यंत प्रभावी अशा या सेवा आहेत, त्यामुळे स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही स्वामींच्या चरणी यातील कोणतीही एक सेवा तरी नक्की रुजू करा. तुम्ही केलेल्या या सेवेमुळे स्वामी समर्थ महाराजांचा कायम कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल, म्हणून तुम्ही सेवा नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.